भर लग्नात अचानक आली नवरदेवाची एक्स गर्लफ्रेंड, पुढं जे झालं ते पाहून सर्वच झाले अवाक. एखाद्या लग्नातील सर्वात वाईट वेळ कोणती असू शकते? हा व्हिडिओ पाहून कदाचित या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळू शकेल. कल्पना करा की वराच्या पेहरावात तुम्ही स्टेजवर उभे आहात. तुमच्यासमोर होणारी वधू तुमच्या हातात हात घेऊन उभी आहे. तुमची सगळे नातेवाईक आणि मित्रमंडळी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी समोर जमले आहेत आणि एवढ्यात तुमची एक्स गर्लफ्रेंड तुमच्यासमोर येऊन उभी राहिली तर? कल्पना करूनच सुन्न झालं असेल ना? पण अशी वेळ खरोखरच एका वरावर येऊन ठेपली आणि मग पुढे काय घडलं त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावरही दाखल झाला. हा व्हिडिओ अल्पावधीतच व्हायरल झाला आहे, हे काही वेगळं सांगायला नको. सोशल मीडियावर लग्नाचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात. यातील अनेक व्हिडिओ असे असतात जे पाहून नेटकऱ्यांना तुफान मजा येते, तर काही व्हिडिओ पाहिल्यानंतरही आश्चर्याचा धक्का बसतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. अनेक वेळा लग्नाच्या वेळीच असं काहीतरी घडतं की नवरी आणि नवरदेव दोन्हीकडील लोक गोंधळात पडतात. असं म्हटलं जातं की विवाह सोहळा कधीकधी खूप तणावपूर्ण आणि नाट्यमयही असू शकते. जर वधू किंवा वराचे लग्नाआधी इतर कोणाशी संबंध असतील तर लग्नात मोठा गोंधळही निर्माण होऊ शकतो. असं घडल्याचे अनेक व्हिडिओही आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. आता अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यात लग्नातच नवरदेवाच्या एक्स गर्लफ्रेंडने येऊन मोठा गोंधळ घातला. हा प्रकार एका ग्रामीण भागातील विवाह सोहळ्यात घडला. नवरदेव स्टेजवर नवरीसोबत लग्नविधीसाठी उभा होता. लग्नाचे विधी पार पडत होते. वरमालांची देवघेव झाली आणि नंतर अचानक एक तरुणी स्टेजवर आली. पाहता पाहता तिने नवरीला मिठी मारली आणि क्षणातच नवरदेवाच्या गालावर जोरदार कानशिलात लगावली. अवघ्या पंधरा सेकंदाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एखाद्या बॉलिवूड सिनेमाला शोभेल अशी घटना घडली असली तरी ती खऱ्या आयुष्यात घडलीय. या व्हिडिओवर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं प्रतिक्रिया देत म्हटलंय, अशी वेळ कुणावरच येऊ नये, तर आणखी एकानं असंच पाहिजे त्याला अशी प्रतिक्रिया दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Mumbai.